किती
येते.
हां.
गीताचं नाव आहे खरा नाया, त्याला मी चाल लावली आहे सायोनारा. सायोनारा वाटलं तुम्ही ध्रुपद माझ्या मागून म्हणा. सुरू करतो. खरा नाया आमच्या शिक्षकांच्या व्यथा, वेदना आणि सध्या जे काही चालू आहे शाळेमध्ये ते माझ्या मालवणी भाषेतून मी मांडण्याचा प्रयत्न केला. खरा नाया, खरा नाया, शिक्षकांचा आता खरा नाया, दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारख्या आता काय रवला नाया, खरा नाया, खरा नाया, शिक्षकांचा आता खरा नाया, दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारख्या आता काय रवला नाया, खरा नाया. पहिल्यासारख्या आता खंय शिकवक मिळता, सगळो वेळ नोंदी घालण्यात फुकट जाता. पहिल्यासारख्या आता खंय शिकवक मिळता, सगळो वेळ नोंदी घालण्यात फुकट जाता. साहेबांका हेचो काय फरक पडणार नाही, साहेबांका हेचो काय फरक पडणार नाही, पोरांचा सुद्धा आता खरा नाया, हे खरा नाया, शिक्षकांचा आता खरा नाया, दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारख्या आता काय रवला नाया, खरा नाया, खरा नाया. ऑनलाईनचा शिक्षण कसा वाढत चालला हा, व्हॉट्सअपवर मेसेज आता केव्हा येता हा, ऑनलाईनचा शिक्षण कसा वाढत चालला हा, व्हॉट्सअपवर मेसेज आता केव्हा येता हा, दिवस आमचो कसो सरता लक्षात येणार नाही, दिवस आमचो कसो सरता लक्षात येणार नाही, जीवनाचाच आमच्या काय खरा नाही हे खरा नाही. शिक्षकांचा दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारख्या आता काय रवला नाही, खरा नाही, खरा. पुढचं चरण फार महत्वाचं आहे. रेकॉर्ड सुद्धा होई आणि गुणवत्ता होई, रेकॉर्ड सुद्धा होया आणि गुणवत्ता होई, कारण तुम्ही आम्हाला सांगायचं नाही. रेकॉर्ड सुद्धा होई आणि गुणवत्ता होई, कारण तुम्ही आम्हाला सांगायचं नाही. साहेबांच्या वरच्या या फरमान असा, साहेबांचा वरच्या या फरमान असा, आता मात्र कोणाचाच खरा नाही, हे खरा नाही, शिक्षकांचा आता खरा नाही. दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारख्या आता काय खरा नाही.
खरा नाया. माझी शिक्षक बंधूंका विनंती आता, पुढचो आमचो काळ मात्र बिकट असा. माझी शिक्षक बंधूंका विनंती असा, पुढचो आमचो काळ मात्र बिकट असा. संघटनेची कास धरून एक होऊया, संघटनेची कास धरून एक होऊया. एकोप्याशिवाय आता खरा नाया, हे खरा नाया. शिक्षकांचा आता खरा नाया. दिवसेंदिवस सगळा कसा बदलत चालला हा, पहिल्यासारखा आता काळ खरा नाया, खरा नाया. Thank you.